नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे उकडलेली लिंबू मिरचीची recipe. खूप छान लागते, चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही ही लिंबू मिरचीची recipe बनवून ठेवू शकता. भाजी नसेल तरीसुद्धा अशा पद्धतीने बनवलेली लिंबू मिरची खूप छान लागते खायला. चला तर मग जास्त वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. त्यासाठी या ठिकाणी बघा, मी कढईमध्ये मोठा एक चमचा किंवा तेलाच्या केटलीमध्ये जी पडी असते त्या पडीने एक चमचा एवढं तेल छान कडकडीत असं गरम करून घेतलं. या मिरचीमध्ये मोहरीचा फ्लेवर छान लागतो, त्यामुळे मी पोहे खाण्याचा एक चमचा एवढी मोहरी तेलामध्ये टाकून घेतली. मोहरी छान आपल्याला तळतळू द्यायची आहे किंवा तेलामध्ये छान तळून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मोहरी छान अशी फुटेपर्यंत मी तेलामध्ये छान अशी तळून घेतलेली आहे. त्यानंतर दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या मी छान अशा खलबत्त्यामध्ये कुटून घेतल्या आणि ह्या लसूणसुद्धा मी तेलामध्ये टाकून छान असा परतून घेतलेला आहे. तर लसूण आपल्याला खूप जास्त फ्राय करायची आवश्यकता नाही आहे या ठिकाणी, फक्त मी थोडासा कच्चेपणा जाईपर्यंतच परतून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आहे आणि बघा वीस ते पंचवीस वेळा मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या मिरच्या ज्या आहेत त्या अगदी झणझणीत तिखट आहे. या मिरच्यांऐवजी ज्या पोपटी मिरच्या भेटतात त्यासुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर मिरच्या ज्या आहेत त्या मी देठासहित आणि अख्ख्या वापरलेल्या आहेत. अशा पद्धतीने जर अख्ख्या मिरच्या आपण वापरल्या तर ह्या भाजताना फुटून अंगावर उडू शकतात, पण व्यवस्थित आपल्याला लक्ष देऊन ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या फुटून अंगावर उडू नये याकरता तुम्ही या मिरच्यांचे तुकडे करून सुद्धा या ठिकाणी वापरू शकता. तर बघा मी मिरच्या ज्या आहेत त्या थोड्याशा परतून घेतलेल्या आहेत. त्यानंतर बघा मी एक लिंबू घेतलेला आहे, त्याला अशा बारीक बारीक फोडीमध्ये कट करून घेतलेला आहे. तुम्हाला जर अख्ख्या लिंबाच्या फोडी वापरायच्या नसतील तर तुम्ही यामध्ये लिंबूचा रस काढून सुद्धा टाकून घेऊ शकता. लिंबू घेत असताना त्यामधील आपल्याला बिया काढून टाकायच्या आहेत. आता हे लिंबूसुद्धा आपल्याला या मिरचीबरोबर छान असं परतून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी हे घेतलेलं लिंबू जे आहे त्यामध्ये रस अगदी कमी प्रमाणामध्ये असल्यामुळे मी मोठ्या आकाराचा एक लिंबू घेतलेला आहे. लिंबामध्ये रस जर भरपूर असेल तर अर्ध लिंबू वापरलं तरीसुद्धा चालू शकते किंवा मी सांगितल्याप्रमाणे अर्ध्या लिंबूचा रससुद्धा तुम्ही वापरू शकता. पण या ठिकाणी बघा मी या लिंबूच्या फोडी अशा चमच्याने छान अशा दाबून घेत आहे, कारण या recipe मध्ये लिंबाचा थोडाफार रस उतरला की आणखीन ही recipe खायला छान लागते आणि मिरचीचा तिखटपणासुद्धा कमी व्हायला मदत होते. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अगदी पाव चमचा एवढी हळद मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता परत आपल्याला एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता छान असं मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. उकडलेल्या मिरचीची ही recipe तुम्ही पारंपरिक पद्धतीने मातीच्या भांड्यामध्ये सुद्धा बनवू शकता, पण या ठिकाणी माझ्याकडे मातीचं भांडं नसल्यामुळे मी कढईमध्येच बनवून घेत आहे. चला तर मग आता आपल्याला या स्टेजला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यमच आहे.
तर बघा मी यामध्ये अर्धी वाटीपेक्षाही थोडं कमी पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे, म्हणजेच पाव वाटी एवढं पाणी टाकलं असेल. आता पाण्यामध्ये ह्या मिरच्या आणि लिंबू आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचे आहेत आणि ह्याच पाण्यात आपल्याला ही मिरची छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर या स्टेजला आपल्याला यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरती मिरची छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर जास्त वेळ लागत नाही, सात ते आठ मिनिटामध्ये ह्या मिरच्या छान अशा कमी गॅसवरती शिजल्या जातात. तर बघा मी सात आठ मिनिटानंतर झाकण काढून बघितलं, मिरच्या छान अशा शिजलेल्या आहेत आणि यामधील संपूर्ण पाणी आपल्याला आता आटवून घ्यायचं आहे. तर बघा संपूर्ण पाणी जे आहे ते मी आटवून घेतलेलं आहे. या स्टेजला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. तर बनवून तयार आहे आपली चमचमीत अशी लिंबू मिरची किंवा उकडलेली ही मिरची. खूप छान चविष्ट अशी recipe आहे, एकदा नक्की बनवून बघा. अशा पद्धतीने बनवलेली ही मिरची सात आठ दिवस आरामात टिकते, यापेक्षा जास्त दिवस ही टिकत नाही, कारण यामध्ये आपण पाणी घालून ही recipe बनवलेली असल्यामुळे जास्त दिवस टिकणार नाही. त्यामुळे बनवत असताना कमी क्वांटिटीमध्येच आपल्याला बनवायची आहे, लगेच होते, जास्त वेळ लागत नाही ही recipe बनवायला. चला आता मी एका वाटीमध्ये काढून घेते आणि तुम्हाला दाखवते किती छान मस्त झालेली आहे. बनवल्यानंतर लगेचच खायला न घेता एखाद दिवस आपल्याला छान अशी ही मुरत ठेवायची आहे. बनवल्यानंतर लगेचच खायला घेऊ शकता, पण मुरल्यानंतर खूप छान लागते. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मस्त छान अशी चमचमीत आणि झणझणीत अशी आपली उकडलेली हिरवी मिरची बनवून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने उकडलेल्या मिरच्या तुम्ही बघितल्या असेल, फरसाणवाल्याकडे सुद्धा मिळतात. त्या मिरच्या किती छान लागतात. तर तुम्ही बघू शकता की मिरच्या छान अशा शिजलेल्या आहेत आणि मस्त सॉफ्ट झालेल्या आहेत. आता ह्या मिरच्या एक दिवस छान अशा मुरल्यानंतर यावरती आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान मस्त जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा वरण भाताबरोबर सुद्धा तुम्ही ही तोंडी लावण्यासाठी मिरची बनवून ठेवू शकता. खूप छान चटपटीत आणि झणझणीत अशी recipe आहे. ही recipe गावाकडे जास्त प्रमाणात बनवली जाते. खूप छान अशी चटपटीत recipe आहे, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशा पद्धतीची ही recipe बनवून तयार होते. अगदी साधी आणि सोपी आहे. चला तर मग तुम्हाला ही recipe कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.